नमस्कार सर, मी इन्शुरन्स कंपनीकडून आलोय.
हा, मग मी काय तुझी आता पप्पी घेऊ?
पप्पी नको सर, तुम्ही लाईफ इन्शुरन्स घ्या.
नको रे बाबा तुझा लाईफ इन्शुरन्स.
का?
अरे, मी जे लाईफ इन्शुरन्स घेतला ना, तर माझ्या घरात असले एक एक दलिंदर आहेत ना, जे कायम माझ्या मरणाचीच वाट बघतील.
असं नसतं होत सर. विचार करा, तुम्ही जर कोणत्या ना कोणत्या कारणावरनं मेलात.
अरे दलभद्रिया, माणूस कुठल्या नाही कुठल्या कारणावरूनच मरतो ना. असं थोडी नाही की कुत्रा माझ्या बाजून गेला आणि जाताना आत्मा काढून घेऊन गेला.
मी असं थोडी ना बोललो सर. अहो, लाईफ इन्शुरन्सचे आयुष्यात खूप फायदे असतात.
अरे, जी गोष्ट आयुष्यात भेटतेच मेल्यानंतर, त्याचे फायदे कसले?
अहो, मग ऍक्सिडेंटल पॉलिसी काढा.
ह्याच्यात काय होतं?
याच्यात जर तुमचं उद्या ऍक्सिडेंट झालं तर सगळे पैसे आमची कंपनी देईल.
आणि जर उद्या मी ऍक्सिडेंट मध्ये मेलो तर?
म्हणूनच म्हणतोय सर, तुम्ही लाईफ इन्शुरन्स करा, म्हणजे जर उद्या तुम्ही मेला तर तुम्हाला पैसे भेटतील.
आणि हे करून मी जगलो तर?
मग एक काम करा, तुम्ही दोन्ही करा सर.
आणि दोन्ही करून जर ऍक्सिडेंटच नाही झालं तर?
सर, एकदा विचार करा, तुम्ही गेल्यावर तुमच्या परिवाराचं काय होईल?
काय होईल मी गेल्यावर? कबूतर बनव त्यांना. फालतूच्या गोष्टी करतोय भाड्या.
सर, समजा तुम्ही उद्या मेलात.
काय समजू? तुझ्याकडे माझ्या मृत्यूची पक्की बातमी आहे?
सर, समजून घ्या, तुम्ही पॉलिसी घेतलीत आणि जर का उद्या तुम्ही मेलात तर आमची कंपनी तुमच्या बायकोला पैसे देईल.
आणि पॉलिसी मी घेतली आणि बायको गेली तर माझं तर वाटोळं होईल यार.
अहो, मग बायकोची पण पॉलिसी काढा.
समज आम्ही लग्नाला जातोय, गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि आम्ही दोघं पण गेलो तर तुझ्या पॉलिसीचं काही लोणचं घालू?
आणि समजा बायको कार मध्ये पाठीमागे बसली आणि वाचली तर?
हा, मी कारनी जाणारच नाही, मी टू व्हीलरनी जाईन.
काय दलभद्री माणूस आहेस रे तू. पॉलिसी घ्यायची नाही म्हणून तू तुझ्या बायकोला मारायला निघालास.
आणि तू तू हे 2.5 रुपयाच्या पॉलिसीसाठी माझं अख्खं खानदान मारतोयस, त्याचं काय?